ठेका कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी नोकरीमध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी महानगरपालिकेच्या कर्मचारी ठेका कर्मचाऱ्यांना पहिली जर महाराष्ट्रामध्ये जर कोणी केस फाईल केली असेल, दावा दाखल केला असेल तर तो आम्ही केला.
प्रथम महापौर राजीव पाटील यांच्या नेतृत्वाखाली एक आंदोलन झाला होता.
हा हा
तो आंदोलन राजीव पाटील यांनी हायजॅक केला.
नाही, असं नाही. ते जे आंदोलन होतं हे सर्वपक्षीय कामगारांसाठी झटणाऱ्या सगळ्या पक्षांनी मिळून केला. त्यात एकच मुद्दा होता की कर्मचारी रस्त्यावर येता कामा. हा
कामगार ज्या वेळेला स्नेहाताईंकडे जातात तर ते असं म्हणतात कामगारांना की पहिला तुम्ही युनियनचे सदस्य व्हा,
हो, आणि त्याने जर असं म्हटलं की माझ्याच युनियनचे मेंबर व्हा तर त्याचं समर्थन मी करत नाही.
खासदार तुमचे, आमदार तुमचे, नगर विकास खातं तुमचं आणि तुमच्या नेत्यांना मोर्चा काढायची वेळ येते.
हा काय घेतलं, मी सत्तेत आहे, मी बैठका घेणार, सत्तेत आहे, अधिकाऱ्यांना तिकडे बोलून घेईन मी, मला आंदोलन करायची गरज नाही.
आपण पाहताय top ten Maharashtra news. Vasai Virar शहरामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेतील जे कर्मचारी आहेत त्यांचा विषय आता दिवसेंदिवस गंभीर होत चाललेला आहे. खरंच या कर्मचाऱ्यांचा वाली कोणीतरी आहे का? युनियन तर अनेक आहेत, परंतु या युनियन कामगारांच्या हितासाठी काम करतात का? या विषयावरती चर्चा करण्यासाठी आज आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे Rajaram Mulik, top ten Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
सध्या Vasai Virar शहरामध्ये जे ठेका अभियंता आहेत, युनियन या कर्मचाऱ्यांसाठी काम करतात का?
प्रामुख्याने बघायला गेलं तर मी इतर युनियनच्या बाबतीत बोलायचं सोडून माझ्या युनियनच्या बाबतीत बोलतो. आमच्या राष्ट्रवादी महाराष्ट्र जनरल कामगार नावाची आमची युनियन आहे आणि दोन हजार वीस साली युनियन आम्हाला करणं कर्मचाऱ्यांच्या आग्रहासाठी भाग पडलं. आम्ही स्वतः युनियन नाही केली. ज्यावेळी कर्मचाऱ्यांवर अन्याय व्हायला लागला, करोनाच्या भर करोनाच्या काळामध्ये एकशे सत्तावीस ठेका मजुरांना बाहेर काढले होते, त्यांना पुन्हा नोकरी मिळवून देण्यासाठी ते आमच्याकडे आले. ते एका युनियनचे मेंबर होते, सगळं होतं, त्यांच्या युनियनकडे गेले, दुसऱ्या गेले, तिसऱ्याकडे, नेते सगळे फिरले, पण काय होत नव्हतं, म्हणून ते आमच्याकडे आले आणि मग आम्ही त्यांच्यासाठी प्रयत्न केले. माननीय Ajit Dada Pawar साहेब आमचे त्यावेळचे उपमुख्यमंत्री होते, त्यांच्याकडे गेलो, बैठका तत्कालीन नगरविकास राज्यमंत्र्यांबरोबर बैठका लावल्या आयुक्तांच्या, आणि सगळं जे झाल्यानंतर त्याचं फलित त्या एकशे सत्तावीस कर्मचाऱ्यांना घेतले. त्यांना घेतल्यानंतर आमच्याकडे इंजिनियर्स लोक आलेत, लिपिक लोक आलेत, स्वच्छता निरीक्षक आलेत आणि इतर ठेका मजूर वगैरे वगैरे सगळे आलेत. असं आमचं युनियन स्थापन झालं. युनियन स्थापन झाल्यानंतर केवळ युनियन स्थापन होऊन आपण युनियन लीडर किंवा कामगार लीडर म्हणून मिरवण्यापेक्षा त्यांचे प्रश्न कसे सोडवायचे ह्याचा आम्ही विचार केला आणि त्यांचे प्रश्न काय हे पहिले जाणून घेतले.
आता त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं की जसं आपण म्हणालात की दहा वर्षाहून अधिक, काही लोक पाच वर्षे, दहा वर्षे, पंधरा वर्षे झाली झाली दोन हजार नऊला महानगरपालिका स्थापन झाली, त्याच्या अगोदरपासून नगरपालिकामध्ये ग्रामपंचायतीमध्ये कर्मचारी जो काम करतो तो सुद्धा अजून कायमस्वरूपी झाला नाही. तर त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केला. आणि आपल्या माहितीसाठी सांगतो, ज्यावेळी महाराष्ट्र शासनाने सरळ थेट भरतीचं ज्यावेळी घोषणा केली त्यावेळी आम्हाला कळलं की सरळ थेट भरती झाली तर इथे जो काम करणारा कर्मचारी आहे तो इथल्या नोकरीतून जाणार आहे, त्याच्या पोटावर गदा येणार आहे, त्यांचे संसार उद्ध्वस्त होणार आहे. त्यासाठी आम्ही निर्णय घेतला आणि आम्ही हायकोर्टामध्ये रिट पिटिशन सबमिट केली. मला सांगताना अभिमान वाटतो की महाराष्ट्रामध्ये ठेका कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी नोकरीमध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी महानगरपालिकेच्या कर्मचारी ठेका कर्मचाऱ्यांना पहिली जर महाराष्ट्रामध्ये जर कोणी केस फाईल केली असेल, दावा दाखल केला असेल तर तो आम्ही केला.
नाही, ह्या सगळ्या गोष्टी मी मान्य करतो, परंतु एक ते दीड वर्षापूर्वी जे माजी महापौर आहेत, प्रथम महापौर आहेत राजीव पाटील यांच्या नेतृत्वाखाली एक आंदोलन झाला होता याच ठेका कर्मचाऱ्यांसाठी.
हां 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 हां
मग तो नेमका आंदोलन कोणाचा होता? तुम्हाला वाटत नाही की तो आंदोलन राजीव पाटील यांनी हायजॅक केला?
नाही, असं नाही. ते जे आंदोलन होतं हे सर्वपक्षीय कामगारांसाठी झटणाऱ्या सगळ्या पक्षांनी मिळून केला. त्याच्यामध्ये आमचे मित्र राजीवजी पाटील होते, मी स्वतः होतो, राजनजी नाईक होते आणि त्यावेळी आम्ही विवेक भाऊ पंडितांकडे गेलो होतो. त्यांची संघटना त्यावेळी सम आपल्यामध्ये सहभागी झाली होती. अशा सगळ्या पक्षांनी त्यावेळी एकच मुद्दा होता की कर्मचारी रस्त्यावर येता कामा नये.
व्यासपीठ होतं, ते व्यासपीठ पिवळं होतं, त्या ठिकाणी बहुजन विकास आघाडीचे झेंडे लागले होते. मग जर सर्व पक्षीय होता तर मग ते पिवळं पिवळं का होतं, असा एक प्रश्न आहे लोकांच्या मनात.
बघा, मी कर्मचाऱ्यांचं नेतृत्व करताना मी म्हणेल की कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवायला जर कोणी असेल, तो पिवळा असेल, तो भगवा असेल, तो सफेद असेल, तरी त्याने कर्मचाऱ्यांचे प्रश्न प्रामाणिकपणे सोडवले पाहिजे. त्यांच्याबरोबर आम्ही असू, ही आमची भावना आहे.
एकीकडे तुम्ही असं म्हणताय की रंगाचा विषय येत नाही, राजकीय विषय येत नाही, दुसरीकडे कामगार ज्या वेळेला स्नेहाताईंकडे जातात त्यांची स्वाभाविक त्यांची जुनी एक युनियन आहे, तर ते असं म्हणतात कामगारांना की पहिला तुम्ही युनियनचे सदस्य व्हा, हे कितपत योग्य?
हां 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 हो, हे मी ऐकतोय काही लोकांकडून. तसं बघायला गेलं तर आमदार स्नेहाताई पंडित ह्या आमच्या महायुतीच्या आमदार आहेत, त्यांच्याबद्दल मला निश्चित आदर अभिमान आहे. आणि त्यांनी जर असं म्हटलं की माझ्याच युनियनचे मेंबर व्हा, तर त्याचं समर्थन मी करत नाही. आमच्या युनियन बद्दल सुद्धा त्यांनी तेवढंच प्रेमाने बोललं पाहिजे, ही माझी भावना आहे.
पण Vasai Virar शहरामध्ये युतीमध्ये सगळं काही आलबेल आहे का?
हे बघा, सध्या तरी मला वाटतं की आम्ही भेटतो, सौहार्दाचा संवाद होतो, चांगलं चाललं आहे गणित सध्या तरी.
मग चांगलं चाललंय. राज्यात मुख्यमंत्री महायुतीचा, उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, एकीकडे एकनाथ शिंदे साहेब आहेत, कामगार मंत्री तुमचे, खासदार तुमचे, आमदार तुमचे, नगरविकास खातं तुमचं, आणि तुमच्या नेत्यांना मोर्चा काढायची वेळ येते.
हा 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 हा
ह्याचं कारण लोकांना कळत नाही. लोक संभ्रमात आहेत. लोकांना अजूनही वाटतं की बहुजन विकास आघाडीची सत्ता आहे.
फार चांगलं बोललात, आम्हाला मनमोकळं करायला मिळालं की तुम्ही बघितलात का आमच्या युनियनचं नेतृत्व करताना आम्ही कधी रस्त्यावर आंदोलन केलं का, महानगरपालिकेवर मोर्चा आणला का? पहिलंच मी सांगितलं की आम्ही आमचे आमचे नेते Ajit Dada Pawar साहेब, माजी तथा म्हणजे उपमुख्यमंत्री, तत्कालीन नगरविकास राज्यमंत्री यांच्याकडे बैठका घेतल्या.
नाही, पण तुमच्या युती
मी सत्तेत आहे, मी बैठका घेणार, सत्तेत आहे, अधिकाऱ्यांना तिकडे बोलून घेईन मी. मला आंदोलन करायची गरज नाही. जर अधिकारी नाही वागले, सरळ नाही वागले तर अधिकाऱ्यांवर कसा अंकुश ठेवायचा त्याच्यासाठी माझं नेतृत्व खंबीर आहे.
नाही, एकीकडे मी मांडवकरांचं बोलतो. विजय मांडवकर एक चांगलं नेतृत्व आहे. पूर्वी ते मनसेमध्ये होते, मनसेमधून आता ते भारतीय जनता पार्टीची जी कामगार युनियन आहे ते चालवतात. परंतु इतके सगळे कामगार त्या ठिकाणी येतात, त्या कामगारांना माहिती पण नाही आपण कोणत्या पक्षाची युनियन चालवतो, आपले खासदार कोण, आमदार कोण. वाटत नाही पत्रकारांसमोर कुठेतरी महायुतीचा फज्जा होतोय?
महायुतीचा फज्जा होतो हे शब्द वापरलं हे खरंच दुर्दैवी आहे. खरं म्हणजे हे तुम्ही प्रश्न मांडवकरांना विचारला असता बरं झालं असतं, पण पण मला विचार मला विचारलात तर माझं उत्तर तेच आहे की विचारलेल्या प्रश्नाला मी उत्तर काय दिलं, सत्तेमध्ये जो पक्ष असेल त्याने रस्त्यावर लोकांना वेठीस धरू नये ह्या मताचा मी आहे.
नाही, मांडवकरांना मी विचारणारच आहे, पण आता युनियनचा विषय निघाला म्हणून
मी धरत नाही. माझा मंत्री किंवा माझा माझ्या पक्षाचा आमदार रस्त्यावर उभा कधीच राहणार नाही जोपर्यंत आमच्याकडे सत्ता आहे. सत्ता आहे, आम्ही लोकांना न्याय देण्यासाठी योग्य ती कारवाई करू. हातामध्ये आमच्या सत्ता आहे, हातामध्ये सत्ता म्हणजे अस्त्र आहे. अधिकाऱ्यांना काय करायचं, कशी सत्ता राबवायची हे आमच्या नेत्यांना माहिती आहे. पहिली मागणी आमची आहे की कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी नोकरी मिळाली पाहिजे, समान काम समान वेतन मिळालं पाहिजे, त्याच्या आठवड्याची सुट्टी मिळाली पाहिजे आणि आठवड्याची सुट्टी त्याला मिळालीच पाहिजे. ह्या आपल्या मागणीला अनुसरून जे प्रशासन आहे ते प्रशासनानं सरळ सांगितलेलं आहे प्रशासनाने की आठ दिवस कंटिन्यू त्यांनी काम केलं की नवव्या किंवा दहाव्या दिवशी त्यांनी सुट्टी घेतली पाहिजे, त्याला कोणी ऑब्जेक्शन घेणार नाही. घेतलं तर त्यांनी माझ्याशी संपर्क साधायचा, कोणी घेतलं तर. त्याचप्रमाणे जो वेळोवेळी डी ए वाढतो हा डी एचा फरक त्यांना दिलाच पाहिजे. आपल्या माहितीसाठी आपले जे इंजिनियर्स लोक आहेत त्यांना जवळजवळ दोन हजार वीस पासून एक रुपया वाढला नव्हता.
आम्ही सहाय्यक कामगार आयुक्तांकडे गेलो, आमच्या मंत्री महोदयांनी सहाय्यक कामगार आयुक्तांना विश सूचना दिल्यात की याचा विचार करा आणि त्याप्रमाणे करा. त्याप्रमाणे निर्णय होऊन जे आमचे इंजिनियर्स आहेत त्यांचा पगार वाढलेला आहे, त्यांचा पगार वाढलेला आहे. त्याचप्रमाणे हे करत असताना त्यांना ग्रॅज्युटी ग्रॅज्युटीचा प्रश्न सुद्धा आम्ही धसास लावलेला आहे. सगळे सांगतात मी केलं, पण दोन हजार वीस पासूनची ही पत्र आहेत साहेब, दोन हजार वीस पासून त्याचा फॉलोअप चाललेला आहे, सगळं पत्रव्यवहार आहे, हे आपण बघू शकता. आणि ग्रॅज्युटीसाठी आम्ही आग्रही आहोत, त्यामुळे त्यांना ग्रॅज्युटी मिळत आहे. आता पालघरला जे दावे दाखल केलेले आहेत, काही कर्मचाऱ्यांना क्षुल्लक कारणावरून काढलेले आहेत, क्षुल्लक कारण. आम्ही तिथे आग्रह धरलेला आहे की प्रत्येक कामगाराला नैसर्गिक न्याय अर्थात त्याची भूमिका मांडायला मिळाली पाहिजे. त्यानुसार आता प्रशासनाने ते कबूल केलेलं आहे की नाही, त्याला त्याची बाजू मांडता येणार, त्याला काढून टाकता येणार नाही आणि ज्यांना काढलेले आहेत त्यांना पुन्हा घेण्याची प्रोसिजर सुरू झालेली आहे. आता ते कोणी कोणी म्हणतील की आम्ही केलं, ही पत्र सगळी आहेत, या पत्रामध्ये कोणकोणती नावं आहेत आणि त्यांना कसे कसे घेतायत आणि का घेतायत हे सगळं लिहिलेलं आहे, हे आपण व्हेरीफाय करू शकता. आम्ही हे सगळं करत असताना साहेब, हे सगळं करत असताना कायमस्वरूपी जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही ते आमचे मेंबर आहेत, त्यांच्या पदोन्नतीकरिता आपण संपूर्ण प्रेशराईज केलं प्रशासनाला, पदोन्नती त्यांना मिळालेल्या आहेत. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीतून महानगरपालिकेमध्ये आलेले जे कर्मचारी आहेत त्यांना दहा वीस तीस म्हणजे ज्यांचे प्रमोशन जे बढती वगैरे असतात ते मिळत नव्हते, त्याच्यासाठी आग्रही आम्ही होतो, ते मिळाले, त्याचा फरक मिळाला. त्याचप्रमाणे काही कर्मचारी जे कायमस्वरूपी कर्मचारी रिटायर झाले, या रिटायर झालेल्या लोकांना त्यावेळी जे मिळाली नाही पदोन्नती किंवा दहा वीस तीसचा जो फरक मिळाला नाही तो आफ्टर रिटायरमेंट सुद्धा निवृत्तीच्या नंतर देण्यात आला आणि त्याचा फरक सुद्धा कॅल्क्युलेशन चालू आहे, तोही फरक साहेब मिळेल. त्याचबरोबर सात सातवा वेतन आयोग हा महानगरपालिकेमध्ये, म्हणजे मी कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत बोलतो, उशिरा मिळाला सातवा वेतन आयोग. मग त्या सातवा वेतन आयोगाचा जो डिफरन्स आहे तोही मिळाला पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही आग्रही आहोत आणि तो निश्चितपणे मिळणार आहे. असं मृत कर्मचारी मृत कर्मचाऱ्यांना च्या वारसांना जे घेतलं नव्हतं त्याचंही लिस्ट दिलं आम्ही, त्याच्यासाठी फाईट केली. आता फाईट तर रस्त्यावर केली नाही, तुम्ही बघितलं आंदोलन केलंय नाही, मग तिथे जाऊन वेळोवेळी त्याचा फॉलोअप केला, मृत कर्मचाऱ्यांच्या वारसांना नोकरी मिळाली पाहिजे, बऱ्याच मृत कर्मचाऱ्यांच्या वारसांना नोकरी मिळालेली आहे. अनुकंपा तत्वावर ज्या ज्या कर्मचाऱ्यांना नोकऱ्या दिल्या गेल्या आमच्या आग्रहाने आणि पूर्वी सुद्धा त्यांना त्याने अपॉइंटमेंट लेटर दिलं नव्हतं, कारण काय माहीत नाही, पण वास्तविक दिसत्या नियमाप्रमाणे दिलं पाहिजे, त्याच्यासाठी आग्रही भूमिका धरून ते सुद्धा त्याचं वितरण झालेलं आहे साहेब.
आमचा आग्रह हाच आहे की लवकरात लवकर ह्या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी नोकरीमध्ये समाविष्ट केलं पाहिजे. त्याच्यासाठी स्ट्रॉंग संपूर्ण एव्हिडन्स, म्हणजे दिल्ली उच्च न्यायालयाचा निर्णय असेल, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय असेल, हे जे एव्हिडन्स ते जमा केलेले आहेत आणि रिट पिटिशन आमची आहे आणि आमची रिट पिटिशन सबमिट झाल्याबरोबर त्याच्याबरोबर महाराष्ट्रातले टोटल नऊ रिट पिटिशन सबमिट झालेले आहेत. प्रशासनाला इशारा दिलेला आहे, आपल्या माध्यमातून सुद्धा देतोय की ठेका कर्मचारी हा वेठबिगार नाही, ह्याला कोणी वेठबिगार समजू नये, ह्यांना अर्वाच्य शब्दात बोलायचं नाही. ही आमची मागणी वेळोवेळच्या आयुक्तांकडे होती आणि त्यांनी ती मान्य केलेली आहे. आणि तसंच आम्ही आमच्या मंत्री महोदयांना सांगितलेलं आहे. माननीय उपमुख्यमंत्री नामदार Ajit Dada Pawar साहेबांच्याही निदर्शनास आलेले आहे की जर वे वेठबिगारासारखी जे ट्रीटमेंट ठेका कर्मचाऱ्यांना मिळत असेल, त्यांचं शोषण होत असेल, तर निश्चितपणे त्यावर आम्ही गंभीर पावले उचलणार. धन्यवाद.
खरंच Vasai Virar शहरामध्ये युतीमध्ये सगळं काही अलबेल आहे का? परवाच्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या विजय मांडवकरांनी जे आंदोलन केलं त्या आंदोलन करण्याची त्यांच्यावरती गरज का आली असे प्रश्न आता विरोधी पक्ष करत आहेत. त्यात त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये जे अभियंता आहेत, जे ठेके कर्मचारी आहेत, त्यांना एक दिलासा मिळण्याची शक्यता देखील त्यांनी सांगितलेली आहे. त्यात महाराष्ट्रामध्ये पहिले अशी युनियन असेल की ज्यांनी कामगारांच्या हितासाठी कोर्टामध्ये एक याचिका दाखल केलेली आहे. आपल्याला या सर्व विषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.